ओम शांती. एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार बाराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे घराचे गेट उघडण्यासाठी बेहदच्या वैराग्य वृत्तीने देह अभिमानाच्या मीपणाचा त्याग करा. बापदादा म्हणतात आज सगळेच उमंग उत्साहाने दिव्य जन्माची दिव्य जन्माचा आनंद साजरा करत आहेत. हा विचित्र जयंतीचा दिवस आहे, बापाचा आणि मुलांचा एकत्रित जन्मदिवस. बाबांनी जन्म घेतला आहे यज्ञ रचण्यासाठी आणि यज्ञामध्ये ब्राह्मण मुलं पाहिजे, म्हणून बाबांची आणि मुलांची एकत्रच जयंती आहे. म्हणून या जयंतीला हिरेतुल्य जयंती म्हणतात. बाबांना आज भक्तांची आठवण येत आहे, कारण भक्तांनी मुलांची नक्कल खूप छान केली आहे. द्वापरमध्ये जेव्हा पहिले पहिले परमधाममधून आले तर सतोप्रधान होते, म्हणून त्यांना खूप छान नक्कल करता आली. वतनमध्ये आज मुलांची खूप रौनक होती. प्रत्येक मुलाला वाटत होतं की मीच बापदादांना पहिली मुबारक देईन. बाबा म्हणतात वतनमध्ये आज मेळा भरला होता. एकीकडे मुलं होते तर दुसरीकडे ॲडव्हान्समध्ये गेलेले साथी, ॲडव्हान्स पार्टीवाले होते. सगळ्यांचा एकच आवाज होता, घराचे गेट कधी उघडायचे? बाबा म्हणतात सगळ्या मुलांमध्ये बेहदची वैराग्य वृत्ती पाहिजे, हीच गेट उघडण्याची चाबी आहे. यामध्ये सगळ्यात मोठं विघ्न म्हणजे देह अभिमान. देह अभिमानाचा त्याग करून चालता फिरता देही अभिमानी बनणे हा बेहदचा वैराग्य आहे. सगळेच म्हणतात मेरा बाबा, मीठा बाबा, प्यारा बाबा.
जेव्हा मनापासून म्हणतात माझा बाबा, देह अभिमानाचं मी हे रूप येते. बाबा म्हणतात जेव्हा मी म्हणतात तेव्हा मी आत्मा आहे, शरीर नाही, हे आठवायला पाहिजे. भक्तांनी मी मी म्हणणाऱ्या बकऱ्याची बली दिली. आजच्या दिवशी देह अभिमान संपवण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. बापदादांना सौगातही देह अभिमानच पाहिजे. हा महीन मीपणा हीच आज जन्मदिवसाची बाबांना सौगात पाहिजे. एकदा दिल्यावर वापस नाही घ्यायचे, म्हणून बाबा म्हणतात दृढताला उपयोगात आणा. एक आहे संकल्प करणे आणि दुसरे आहे दृढ संकल्प करणे. नेहमी नेहमी केलेल्या संकल्पामध्ये दृढता आणायची आहे. दृढता सफलताची चाबी आहे. अमृतवेलेपासून प्रत्येकाच्या मनात एकच शब्द येत आहे, माझा बाबा, माझा बाबा, माझा बाबा. आणि बाबांच्या मनात माझे मुलं, माझे मुलं, मेरे बच्चे. हा दिवसाचा प्रभाव आहे. तसे पाहिले तर संगमचा प्रत्येक दिवसच बापाशी स्नेहाचा दिवस आहे. संगममधला एक एक दिवस खूप महान आहे. या छोट्याशा जन्मामध्ये एकवीस जन्माची प्राप्तीची गॅरंटी आहे. म्हणजेच एका दिवसाचे खूप महत्त्व झाले. कुठे एकवीस जन्म आणि कुठे हा छोटासा एक जन्म. बापदादा म्हणतात आता वेळेप्रमाणे जास्त सेवा चेहऱ्याने आणि चालण्याने, वागण्यातून होईल, त्याचाही अभ्यास करायला पाहिजे. वागण्यातून, चेहऱ्यातून सगळ्यांना खुशीचे दान द्यायचे आहे.
यासाठी संकल्पाचे महत्त्व जाणून पुढे चालायचे आहे. जेव्हा मनातून शब्द निघतो, माझा बाबा माझा बाबा, तेव्हा तो अनुभव कधी विसरत नाही. मुखातून निघालेले शब्द विसरतात. जर व्यर्थ वेळ आणि व्यर्थ संकल्प याची बचत झाली तर दिवस खुशनसीब आणि खुशनुमा बनेल. एक मिनिट शक्तिशाली आत्मा बनून संकल्प करायचा आहे. व्यर्थला खतम करायचेच आहे. बापदादांनाही मुलांना आपल्यासारखे बनवायचेच आहे. एक एक संकल्पमध्ये शक्ती असायला पाहिजे. बोलणे आणि करणे एक झाले पाहिजे. शुद्ध संकल्प असले पाहिजे. मग व्यर्थ आपोआपच संपून जाईल. ओम शांती.